श्री समर्थ सद्गुरू गणपतराव महाराज कन्नूर लिखित भावार्थ दासबोध, दशक पहिला, स्तवन निरूपण, समास पहिला, ग्रंथारंभ निरूपण. श्री गुरुभ्यो नमः. श्रोत्यांनी, हे वक्ता हो, हा ग्रंथ कोणता आहे, यात काय सांगितले आहे, यानी ग्रंथाचे श्रवण केल्याने काय फल प्राप्त होते असा प्रश्न केला. त्यावर वक्ता म्हणाले, या ग्रंथाचे नाव आहे दासबोध. दासबोध गुरु शिष्याच्या संवाद रूपाने असून यात भक्ती मार्गाचे स्पष्टपणे विवरण केले आहे. या ग्रंथामध्ये नऊ प्रकारची भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचे लक्षण सांगितले आहे आणि अनेक प्रकारने अध्यात्म निरूपण केले आहे. भक्ती केल्याने मानव निश्चितपणे देवाला प्राप्त करून घेतो असा या ग्रंथाचा अभिप्राय आहे. या ग्रंथात मुख्य भक्ती कोणती, शुद्ध ज्ञानाचे लक्षण कोणते आणि आत्मस्थिती कशी आहे हे निश्चयपूर्वक सांगितले आहे. निर्मळ उपदेश कोणता, सायुज्य मुक्ती कशा प्रकारे आहे आणि ती मुक्ती कशी मिळेल आणि हे केवळ आत्मस्वरूप कोणते, विदेह स्थिती कशी आहे आणि अलिप्तपणाचे लक्षण कोणते हे सर्व निर्धारपूर्वक सांगितले आहे. मुख्य देव कोण, मुख्य भक्त कोण आणि जीवशिवाचे स्वरूप कोणते या गोष्टी आणि ब्रह्मस्वरूप कोणते अनेक मतांनी काय प्रतिपादिले आहे व खरोखरच आपण कोण हे निश्चितपणे सांगितले आहे. याशिवाय मुख्य उपासनेचे लक्षण काय, विविध कवित्वाचे प्रकार कोणते, शहाणपणाचं लक्षण कोणतं, मुळात माया कशी उत्पन्न झाली, पंचभूतांचे लक्षण काय आणि या सर्वांचा कर्ता कोण इत्यादी विषयही सांगितले आहेत. एवढेच नव्हे तर प्रस्तुत ग्रंथामध्ये कितीतरी आक्षेपांचे निरसन केले आहे, अनेक संशयांचे छेदन केलं आहे, अनेक कुशंकांचं निरसन करून प्रश्नांना योग्य उत्तरं दिली आहेत. अशा प्रकारे ग्रंथांतर्गत सांगितलेल्या अनेक विषयांचे निरूपण केलेल्या सर्व गोष्टी इथे कशा सांगता येतील? असे असले तरीही विविध विषयांनी पूर्ण असलेला दासबोध दशकांमध्ये विभागून समजून घेण्यास सुलभ होईल असा केला आहे. त्या त्या दशकामध्ये विभाग करून त्या त्या विषयाचे प्रतिपादन केलं आहे.
आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे दासबोधासाठी उपनिषद, वेदांत पर श्रुती वाक्य आणि अनेक ग्रंथांचा आधार घेतला आहे. मुख्यतः शास्त्र संमत आत्मानुभवाला अनुसरून आहे. अनेक ग्रंथांच्या आधारे रचना केलेल्या दासबोधाला अप्रमाण असे म्हणता येणार नाही. त्या अनेक आधार ग्रंथांची नावं सुद्धा सांगत आहोत. असे असताना हे कुणी कुत्सित भावनेने दासबोध खोटा आहे असे म्हटले तरी अनेक आधार आणि भगवंताच्या वचनांना अप्रमाण मानतात व त्याप्रमाणे ग्रंथांचे खंडन करतात असे समजावे. असो, दासबोध ग्रंथांची रचना शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूत गीता, वेद आणि त्यातील वेदांताचे ज्ञान, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, यमगीता, उपनिषदे आणि भागवत इत्यादी असंख्य ग्रंथ व प्रमाणभूत भगवत वचनाधारे रचना केली आहे. भगवत वाक्यावर विश्वास न ठेवणारा पापी कोण असेल काय? आम्ही तरी भगवंताच्या वाक्याशिवाय दुसरे काही सांगितले नाही. असे असतानाही ग्रंथ पूर्णपणे वाचून न पाहता विनाकारण त्याची अवहेलना करणारा माणूस दुष्ट दुराभिमानी असून विनाकारण असूया करीत आहे. कसे तर अभिमानाने मत्सर निर्माण होतो, मत्सराच्या पाठोपाठ तिरस्कार येतो आणि त्यानंतर राग येतो. अशा तऱ्हेने आतून बिघडत जात काम क्रोधाने विकारवश होतो. असा अहंकाराने बदल घडत असलेला प्रत्यक्ष दिसत आहे. काम क्रोधाने ग्रासलेला चांगला माणूस कसे म्हणता येईल? त्याने अमृतपान करावे असे म्हणत असताना ग्रासलेल्या चांगला माणूस कसे म्हणता येईल? त्याने अमृतपान करावे असे म्हणत असताना राहूने त्याला मारून टाकले. असो, कोणीही आपल्या योग्यतेप्रमाणे ग्रहण करू शकतात, पण अभिमान त्याग करणे सर्वश्रेष्ठ आहे. सुरुवातीला श्रोत्याने या ग्रंथात काय सांगितले आहे असा प्रश्न केला होता ना, त्या सर्व गोष्टी थोडक्यात दिग्दर्शित केल्या गेल्या आहेत. आता ग्रंथाचे श्रवण केल्याने काय फळ मिळते या प्रश्नाचं उत्तर देत आहोत. दासबोधाच्या श्रवणाने वागणुकीत लगेच बदल होतो आणि संशय मुळापासून उपटला जातो.
कठीण साधनांची आवश्यकता न भासता सुलभ मार्ग सापडतो आणि सायुज्य मुक्तीचे रहस्य कळते. तात्पर्य काय? अज्ञान, दुःख, भ्रम नाश पावून लगेचच ज्ञान प्राप्त होते. अशी आहे या ग्रंथाची फलश्रुती. या ग्रंथाच्या श्रवणाने योगियांचे श्रेष्ठ वैभव असलेले वैराग्य अंगवळणी पडते. विवेकयुक्त शहाणपणा सुचतो. ग्रंथ ऐकून भ्रमिष्ट, दुर्गुणी, कुलक्षण असलेलेच लक्षणवंत होऊन दीर्घ सूचना कोणती ही जाणणारे, तर्कशाली, समयाची प्रज्ञा असणारे होतात. आळशी लोक कार्य करण्यास उद्युक्त होतात. पापिष्टांना पश्चाताप होतो आणि निंदक भक्तिमार्गाला वंदन करू लागतात. एवढेच नव्हे तर श्रवणाधारे बद्ध मुमुक्षु होतात, मंद मूर्तीचेच प्रवीण होतात आणि भक्तिहीन भक्तिमार्ग धरून मोक्ष प्राप्त करून घेतात. नुसत्या श्रवणाने सर्व दोष जातात, पापी पवित्र होतात, एकूण मानव श्रेष्ठ गती प्राप्त करून घेतो. या श्रवणाने देहबुद्धीचे विघ्न, संशयांचा गुंता आणि प्रपंचातील अनेक चिंता नाहीशा होतात. दासबोध ग्रंथाची फलश्रुती अशी आहे. सारांश: दासबोधाच्या श्रवणाने अधोगती चुकते, मनाला विश्रांती मिळून पूर्ण समाधान मिळते. शेवटी सांगायचं म्हणजे काय, सद्भावनेने श्रवण केलेल्यांना योग्य फलप्राप्ती होते आणि कुत्सित बुद्धी असलेल्या मनुष्याच्या पदरी तळमळणेच येते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रथम दशके ग्रंथारंभ निरूपण नाम प्रथम समाप्तः.